नमस्कार, मी डॉक्टर किसन चौधरी, प्रवीण प्रशिक्षक यशदा पुणे, प्रवीण प्रशिक्षक SBRCT, Praveen प्रशिक्षक PRT Khamgaon. आपला वाशिम जिल्हा मागील टप्प्यातसुद्धा पोखरा या प्रकल्पात समाविष्ट होता. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाअंतर्गत तो राबवला गेला आहे, परंतु काही गाव समाविष्ट नसल्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला तळमळ होती की माझा गाव त्यामध्ये जर असतं तर मी या योजनेचा लाभ घेतला असता. म्हणून मागील योजनेचं यशस्वीता पाहून शासनाने याही वर्षी पोखरा प्रकल्पामध्ये टप्पा क्रमांक 2 मध्ये आपला तालुका समाविष्ट केला आहे. परंतु आपलं गाव त्यामध्ये आहे किंवा नाही याची उत्सुकता तुम्हाला नक्की आहे. तर मी आता आपल्यासमोर आपल्या तालुक्यात या प्रकल्पात समाविष्ट असणाऱ्या गावाची यादी वाचणार आहे. तर आपण आपलं गाव आहे का ते बघा. श्रीगिरी, पहिलं नाव आहे वाशिम तालुक्यामध्ये श्रीगिरी, धारागिरी, नागठाणा, मोजा रोड, खंडाळा बुद्रुक, आडोळी, सावरगाव जिरे, अटकळी, जुमडा, स्टो, कुंभारखेड, वाघोली बुद्रुक, उमरावमैद दगड उमरा, सुरकंडी, पंचाळा, मोहगव्हाण दुबे, धुमका, हिसेबोराळा, सायखेडा, उकळी पेन, सुकळी, राजगाव, कोकलगाव, वाघोली, आडगाव खुर्द, बोरखडी आणि गणेशपूर या सर्व गावाचा समावेश पोखरा या प्रकल्पामध्ये टप्पा क्रमांक 2 समाविष्ट आहे. तरी गावातील सर्व शेतकरी बांधवांनी, माझ्या बेरोजगार बांधवांनी, कृषी व्यावसायिकांनी आणि शेतकरी गट, महिला बचत गट, अल्पभूधारक, भूधारक या सर्व लोकांना या योजनेमध्ये यांच्या व्यावसायिकाचं नियोजन केलेलं आहे, तरी याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आणि माझ्या Krushi Shidori या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.